23 मे रोजी झालेल्या लग्नाचा शेवट वटपौर्णिमेच्या रात्री झाला. अनिल लोखंडे, वय वर्ष 52, राहणार प्रकाशनगर, गल्ली नंबर 6, अहिल्यानगर, कुपवाड या हे त्यांची पहिली पत्नी वैशाली हिचा 2 वर्षापूर्वी आजाराने निधन झाले होते. अनिल यांना काजल व शिवानी या 2 मुली असून त्यांची लग्ने झाल्यामुळे त्या सासरी होत्या. यामुळे अनिल लोखंडे हे घरी एकटेच असल्याने त्यांच्या जीवनाचे हाल होत होते. त्यामुळे नातेवाईकांनी त्यांचे दुसरे लग्न करायचा निर्णय घेतला. अशा वेळी राधिका बाळकृष्ण इंगळे, वयवर्ष 27, तालुका खटाव, जिल्हा सातारा हिच्याशी अनिल यांचा विवाह ठरला. नातेवाईकांच्या संमतीने 23 मे 2025 रोजी माधवनगर येथील मंदिरामध्ये या दोघांचे लग्न झाले. वटपौर्णिमेच्या रात्री अनिल आणि राधिका यांच्यामध्ये वाद झाला. त्यानंतर राधिकाने आतून कुऱ्हाड आणून अनिल यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून त्यांचा खून केला. खुनाची बातमी कळताच तातडीने कुपवाड MIDC पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सहाय्यक निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. संशयित राधिका हिला ताब्यात घेऊन पंचनामा केला. संशयित राधिका हिने पोलिसांना खुनाची कबुली दिलेली आहे. MIDC पोलिसांनी तिला अटक केलेली आहे.